बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी जयराम चाटेच्या जबाबात सुग्रीव कराड नावाचा उल्लेख आलाय. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून सरपंच संतोष देशमुख आणि गावातल्या लोकांनी सुदर्शन घुले आणि त्याच्या मित्रांना मारहाण केली होती. त्यामुळे वाल्मिक कराडची बदनामी झाली, म्हणून वाल्मिक कराडनं सुदर्शन घुले याला बदला घ्यायला सांगितलं होतं असं जयराम चाटेनं आपल्या जबाबात म्हटलंय. सुग्रीव कराड हा बीडच्या केजमधला रहिवासी असून तो देखील गुंडच आहे. याआधी Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यानं काम केलं होतं. लोकसभा निवडणुकीत त्यानं खासदार बजरंग सोनावणेंना विरोध केला होता. मात्र आता सुग्रीव कराडनं खासदार बजरंग सोनावणे यांचं नेतृत्व मान्य केल्याची चर्चा आहे. महत्वाची बातमी येते बीडमधून. तर सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून घुलेला मारहाण केली असं आता समोर आलेलं आहे. जयराम चाटे यांना आपल्या जबाबात ही माहिती दिली. सुग्रीव कराड हा बीडचा केजमधला रहिवासी आहे आणि तो देखील गुंडच असल्याची माहिती आहे. याआधी Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यानं काम केले. लोकसभा निवडणुकीत त्यानं खासदार बजरंग सोनावणे यांना विरोध केला होता अशी माहिती.